बँक ऑफ बडोदा शाखा वडाळा बँकेचा एकशे सतरावा वर्धापन दिन संपन्न. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. मौजे रानमसले, तालुका उत्तर सोलापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बँक ऑफ बडोदा शाखा वडाळा या बँकेचा एकशे सतरावा वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटन बँकेचे संस्थापक महाराज सयाजीराजे गायकवाड यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. त्यानंतर शाळेला इलेक्ट्रिक साहित्य, विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, शाळा परिसरात वृक्षारोपण इत्यादी उपक्रम घेण्यात आले. बँकेचे मॅनेजर सुमित कृपाल यांचा सत्कार ग्रामपंचायतचे मनोज क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी Tejashri madam, Ajay sir, Abhay sir, गावचे उपसरपंच रमेश सुतार, ग्रामपंचायत सदस्य राज गरड, वैभवनाथ हावळे, स्वप्नील करंडे, बी सी पॉईंट समन्वयक सुशांत गरड, राजाभाऊ गरड, शिवा टेलर, मुकुंद चव्हाण, राजकुमार तगारे, अंकुश गरड, बालाजी पवार, दाजी वाघमारे, वैजनाथ कुंभार तसेच शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, अंगणवाडी सेविका, विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार प्रवीण कुलकर्णी यांनी तर आभार प्रदर्शन धुमाळ सर यांनी केले. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.
पलीकडे जाऊन जर वित्तीय संस्थांना एक सामाजिक बांधिलकी असते, कुठेतरी समाजात जाऊन आपण तळागाळापर्यंत जाऊन आपण कुठेतरी समाजातले जे असे घटक आहेत त्यांना मदत पोहोचू शकत नाही, तिथं आपण सहकार्य करून मदत केली जाते. तर असं आपण नेहमीच कधी सव्वीस जानेवारी असो, पंधरा ऑगस्ट असो किंवा बँकेचा वर्धापन दिन असो, त्यावेळी आपण नक्कीच असे कार्यक्रम राबवून जे वंचित घटक असतील त्यांना आपण मदत करतो. आता जर आपण जर बघितलं तर प्रत्येक गोष्ट जी आहे बँकेशी निगडीत झालेली आहे. आर्थिक विद्यार्थीची सबसिडी असो, शिक्षण, शिष्यवृत्ती काही जरी असलं ते सगळं बँकेचे अकाउंट म्हणा, आधार लिंक वगैरे या सर्व गोष्टी बँकेशी निगडीत झालेल्या आहेत. तर बऱ्याच वेळा काय असतं की माणसं लोक येत नाहीत किंवा बँकेत नको जाऊ द्या, इकडं जाऊ तिकडं जाऊ, कसे असतील काय. तर आता आपण जर बघितलं तर आमच्या बँकेचे विविध बी सी पॉईंट वगैरे आहेत. आता रानमसले गाव जर बघितलं सुशांत गरड आहे, बरोबर. तो प्रत्येक तो व्यक्ती व्यक्ती असेल कोणीही असेल ना, प्रत्येकाला मदत करतो. बँकेतले काही प्रॉब्लेम असतील ते गावापर्यंत पोहोचवणे, गावातले काही प्रॉब्लेम असतील ते बँकेत सांगणे. हे प्रत्येक गावातले जे लोक असतील जर बँकेशी निगडीत जर जोडली तरी नक्कीच पुढे जाऊन भविष्यात त्यांची प्रगती होणारच आहे. माणूस एकटा प्रगती करू शकत नाही. अशा क्षेत्रात म्हणतो ना आपण जोड पाहिजे, शिक्षण असो किंवा शेती असो, उद्योग, त्याच्यासोबत आजकाल बँकेची पण जोड महत्त्वाची आहे. पैसा असेल तरच माणूस प्रगती करू शकतो. बँकेचा हातभार घेऊन कुठं तर आपण पुढे गेलो तर नक्कीच आपली प्रगती होईल.
आणि आजचे आपले जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांनी पण एवढंच म्हणणं आहे की बुवा आपण जे शिक्षण घेतोय शांतते शांततेने प्रियतेने घ्यावं, शिक्षक जे सांगते ते ऐकावं. कुठं तर आपल्या चांगल्यासाठी ते सांगत असतात. आपल्याला बऱ्याच वेळा कळत नसतं की आपल्याला ते काय सांगतात काय नाही. आपण इकडे धिंगामस्ती करत राहतो, अभ्यास करत नाही. कुठं तर आपण अभ्यास करून आपल्या भविष्यासाठीच आपल्याला करायचं आहे, ते करणं महत्त्वाचं आहे. बाकी आज आपण जर बघितलं की आपण अंगणवाडीचे एक ते चार जे आहेत गट, त्यांना आपण फॅनचं वाटप करत आहे आणि वृक्षारोपणचा कार्यक्रम करत आहे. ह्या गावाने जे आम्हाला बँकेला इथं येऊन उपक्रम घेण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. खूप खूप आभार.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी राजकुमार तगारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.